कसं झालंय सांग. मस्त.
तुम्ही पण घ्या.
घाल.
तुमचं मी खाते.
<laughs> नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहेत सगळे? चला मस्तच ना. आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराची प्रार्थना आहे. आणि ॲक्च्युली food blog घेऊन यायचा अजून एक उद्देश असा आहे की काल आपण food ब्लॉगच बघितला आणि आज आपल्याला बहुतेक तेच बघावं लागेल, कारण संक्रांत जवळ आलेलं आहे आणि संक्रांतीसाठी आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं आहे. त्यासाठी विचार केला की मी बनवणार आहे til mawa roll. आता ह्यामध्ये til मावा म्हटल्यावर तीळ लागेल, मावा लागेल, ड्रायफ्रूट्स लागतील, गूळ लागतील, तर इतकंच जिन्नस ठीक आहे, तेवढंच गरजेचं आहे. आणि चला तर पटकन आपण बनवायला घेऊ. सो पहिल्यांदा तीळ घेतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे मी इथं. तर ॲक्च्युली एक कप आहे हा, तर एक कपपेक्षा थोडंसं कमी घ्या. आणि नंतर ना हे तीळ मी थोडंसं बाजूला साईडला ठेवून देते, कारण आपल्याला ते नंतर यूजमध्ये होणार आहे. सायमल्टेनियसली ह्यासोबत जरी भाजून घेतला तरी चालेल. सो मी इथे ना की भाजून घेत आहे. आणि ॲक्च्युली ना की थोडंसं कच्चा पण जाण्यासाठी की थोडंसं भाजून घ्या आहे, त्यामुळे खूप छान अशी आपल्याला हे रोल लागून जातं. त्यामुळे मस्त असं खरपूस असं भाजून घ्या, खूप जास्त भाजून घेऊ नका की काळे दिसतील. तर अशा पद्धतीने मी छान भाजून घेत आहे. आणि आता मोस्टली सगळे आत्तापर्यंत हा blog यूजपर्यंत ना की सगळे खूप जणांनी तिळाचे लाडू बनवले असतील, तिळाच्या वड्या बनवल्या असतील किंवा तिळाच्या पापडी वगैरे पण ऑलरेडी सगळ्या बनवलेही असतील. बट थोडंसं मलाच लेट झालं, बट it it's okay. चला तर उद्या संक्रांत आहे, सो आज आपल्याला म्हणजे आज येईल blog असं मला वाटतं, म्हणजे संक्रांतीच्या आधी तर येऊन जाईल इतकंच आहे. आणि नक्की हा रोल बनवून बघा. आणि ह्यामध्ये आता मावा आहे, त्यामुळं तर ऑलरेडी हा म्हणजे पदार्थ तर एक नंबर होणारच आहे, नो डाऊट. पण ह्याची करण्याची पद्धती थोडीशी वेगळी आहे, थोडीशी खटाटोप आपल्याला करावी लागतील इतकंच आहे. बट खरंच खूप छान होईल एवढी मला तरी असं वाटतं. तर चला ॲक्च्युली आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजून घेतल्यानंतर ना थोडं थंड करायला ठेवा. थंड झाल्यानंतर ना हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फाईन पावडर तयार करून घ्यायचं आहे. खूप पावडर नको, थोडंसं ओबडधोबडच राहू दे, म्हणजे ती बर्फी किंवा ते रोल ज्यावेळेला आपण खात असतो ना त्यावेळेला छान असं तिळाचं पण थोडीशी टेस्ट येईलच, वरून थोडंसं आपल्याला घालायचंही आहेच. सो चला थंड झालेलं आहे आणि पटकन आपण ना की मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेऊ.
तर हे माझं किचन आहे, अजून टूर द्यायचं आहे, अजून सगळं सेट पण करायचं आहे. तर हा का आपलं किचनमधलं काम आपलं तर काही संपत नाही आहे, बट एकदा नक्कीच करू आपण. आणि चला पटकन आपल्याला बनवायचं आहे, कारण आज एका दिवसातच खूप असं व्हिडिओजही मला करायचे आहेत आणि परत एडिट करून पोस्टही करायचे आहेत. सो आज मला वाटतं की माझं पूर्ण दिवस आता किचनमध्ये जाईल की काय असं वाटतं. परत श्रीषाही आहे आपल्याकडं, सो तिच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे, तिची एक्झामही चालू आहे. चला एक पॅन मी गरम करून घेतलेला आहे. गरम पॅन नंतर मी इथं खवा घातलेला आहे. खवा हाफ पाव असेल, असेल नाही आहेच हाफ पाव. चला मला आठवत नव्हतं कारण मी पाव आणलेला आहे, त्यातला हाफ पाव घातलेला आहे आणि हाफ साईडला ठेवून दिलेलं होतं. सो हाफ पाव आहे हे. आणि नंतर ना हे ॲक्च्युली मी स्टीलचंच पॅन घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं काळजी घ्यावी ही लागणारच आहे आपल्याला. तर काही होणार नाही आहे, डोंट वरी. त्यामुळे तुम्ही स्टीलचं घेतला तरीही नो डाऊट काही होत नाही. आपल्याला फक्त लक्ष म्हणजे की खाली काही करपणार नाही याची फक्त आपल्याला काळजी घ्यायचं आहे. आणि छान आहे माझा हा स्टीलचा पॅन, त्यामुळे एवढं काही खाली लागणारही नाही आहे. सो चला आपण बघूच. So stay continue. आणि हे थोडंसं आपल्याला विरघळूसपर्यंत ह्याच्यामध्ये नंतर विरघळूसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि नंतर ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. आणि गूळ आपल्याला एक वाटीपेक्षा म्हणजे जेवढा आपण तीळ घातलेला आहे ना तर त्याच्या कमी, थोडंसं कमी म्हणजे तुम्ही थ्री फोर्थ म्हणू शकता, तेवढंसं तुम्ही गूळ घाला. गूळ पावडर घातला तरीही चालतं. आणि मी इथं गूळ घातलेला आहे आणि एकदम हेल्दीही होतं, कारण आपल्याकडे ह्यामध्ये खवा आहे, प्लस तीळ आहे, परत गूळ आहे आणि ड्रायफ्रूट्स आहे, त्यामुळे हेल्दी आहे. मुलांनाही आपण देऊ देऊ शकतो. आणि तशीच तीळ आणि हे खायचं म्हटलं तर मुलं खरंच खात नाहीत. आजकालच्या मुलांना तर खूपच असं टेस्टी वगैरे ही सगळ्या गोष्टी लागत असतात, त्यामुळे मावामुळे किंवा गुळामुळे खरंच खूप छान टेस्ट येईलच. आणि नक्की पण तुम्ही एकदा करून बघा, खरंच खूप छान लागेल आणि नवीन काहीतरी टेस्ट होऊन जाईल. आणि परत ह्यामध्ये गूळ वितळूसपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे, थोडंसं लक्ष द्यायचं आहे की आपल्याला खाली लागणार नाही आहे. तर आता माझा कॉलसुद्धा सुरू होता ह्या वेळेला, म्हटलं की चला, तर त्यामुळे मी सायमल्टेनियसली गोष्टी करत होत्या, बट थोडंसं कॉल साईडला ठेवली आणि मग म्हटलं की चला आपल्याला इकडे फोकस देऊ. तर अशा पद्धतीनं छान असं गूळसुद्धा विरघळलेला आहे. आणि आपण आता मिक्सरमध्ये जे बारीक पावडर करून घेतलेलं होतं ना, तर ते तुम्ही इथं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतो ना, तशाच पद्धतीने जरी केला तरीही चालतं. मी सेम तशाच पद्धतीमध्ये केलेलं आहे. सो मस्त लागतं. आणि परत हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्या. तर ॲक्च्युली ना की आता तुम्हाला वाटत असेल ही blog वगैरे करते आणि मध्येच cooking चं कुठून आणली, कारण आपला कालचा व्हिडिओ आपला cooking चाच झाला आणि आजचाही cooking चा झाला. तर ॲक्च्युली ना की मला ही रेसिपी शेअर करायची होती आणि खूप लेंथही होत होतं आपल्या व्हिडिओचं. मग म्हटलं की नाही आहे आपल्याला, चला आपली ही पहिल्यांदा रेसिपी इम्पॉर्टंट आहे, नंतर आपण ब्लॉगही करणारच आहोत. तर इथं थोडंसं वेलची पावडर टाकून द्या. आणि अजून एक मी इथे ट्रिक सांगते, कोणत्याही गोड पदार्थाला ही ट्रिक शंभर टक्के ना की तुम्ही हे ट्रिक अंमलात आणायचीच आहे आणि हे फॉलो करायचंच आहे. कोणत्याही गोड पदार्थ करत असताना आपल्याला किंचित आपल्याला मीठ टाकायचं आहे त्यामध्ये, कारण त्याची टेस्ट ना एक हाय लेवलला निघून जाते. त्यामुळे आपल्याला कोणताही गोड पदार्थ, खीर असू दे, पुरणपोळी असू दे, कोणताही गोड पदार्थ करताना खूप नाही आहे, जसं आपण भाजीला घालतो किंचित थोडंसं टाकायचं आहे. तुम्ही त्याची टेस्ट तुम्ही करून बघा, खरंच खूप एक नंबर होऊन जातं. तर मी प्रत्येक गोड पदार्थामध्ये मी टाकतच असते. तर हे असे स्टेजला येऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं वरून आपल्याला मी इथं मीठच टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे असं थोडंसं होऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण ना की थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ना नेक्स्ट प्रोसेस आपल्याला बघायचंच आहे. तर ॲक्च्युली हे स्टेप पण सांगणं तितकंच इम्पॉर्टंट होतं, त्यामुळं खूप असं मी व्हिडिओ कमी होईल ह्याचं मी ट्राय करत होते, बट असं काहीच झालेलं नाही आहे. म्हटलं की नाही, आपल्याला रेसिपी छान होणं गरजेचं आहे. थोडंसं लेंथ वाढलं तर ठीक आहे, पण थोडंसं रेसिपी आपली पूर्ण कंप्लीट आणि छान होणं तितकंच गरजेचं आहे. आणि जेवढं पार्ट कट करायचा किंवा जेवढं मी फास्ट मूवमध्ये स्पीडमध्ये मीठ लावलेलं आहे, सो सगळे स्टेज आपल्यालाही दिसून येतीलच. थोडंसं तूप लावून घ्या, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण आपल्याला पूर्ण निघून जाईल. आणि एका बटर पेपरवरती किंवा मी आता इथं काय घेतलेलं आहे, आपल्याला इकोचा पेपर आहे, सो तो मी घेतलेला आहे. सो ह्या पेपरवरती ना की तुम्ही ऑडीचा इको पेपर आहे हा, सो हे पेपर घेऊन ना की त्याच्यावरती थोडंसं तूप पसरून घ्या. हा पेपर असा आहे की तुम्ही परत धुवून यूज करू शकता. आणि हे मला केक बेकसाठी खूप हेल्पफुल आहे, म्हणजे हेल्प खूप या पेपरचं हेल्प होतं मला, त्यामुळे सारखं सारखं मला बटर पेपर वगैरे कट करावं लागत नाही आहे, त्यामुळे हे खूप मस्त असं मला हेल्प करून जातात. सो मी तेच पेपर घेतलेला आहे, त्यामुळे हे मिश्रण ह्याला काही चिटकणार नाही आहे खाली आणि रोल ही आपल्याला खरंच खूप छान होईल. त्यामुळे मी जरा थोडंसं तूप लावून मी हे मिश्रण थोडंसं पसरून घेते आणि नंतर हे आपल्याला ना की लाटण्याने आपल्याला थोडंसं हे लाटून घ्यायचं आहे. कारण काय करायचं आहे, हे लाटल्यावरती आपल्याला त्याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. ह्याचे जरी तुम्ही गोल गोल लाडू बनवला तरीही चालतं किंवा तुम्ही पापडी वगैरे केला तरीही चालतं, बट अजून काहीतरी इनोव्हेटिव्ह आणि ड्रायफ्रूट्स हे आपले मुलं ह्यातून खाल्लेही जातात. मुलांना तर ड्रायफ्रूट्स आवडतंच, त्यामुळे हे मुलं नक्की आवडीनं खातील एवढं मी गॅरंटी देऊन सांगते. आणि तिळगुळ हे असतंच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी, पण हेही असं नवीन रोल वगैरे करून बघितलं ना तर हेल्दी आणि नवीन काहीतरी केलं ना की मुलं आवर्जून खातातच खातात. अशा पद्धतीनं तुम्ही रो पूर्ण लाटून घ्या त्याला आणि तुम्ही तुमच्या थिकनेसनुसार ठेवू शकता. कुणाला जाड हवे असेल तर जाड, पातळ हवे असेल तर पातळ, अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आणि नंतर ना ह्याच्यावरती ना की ड्रायफ्रूट्स आपल्याला स्प्रेड करायचे आहेत, जास्त कमी टाकू शकता नो डाऊट. आणि थोडंसं तीळही टाका, त्यामुळे दिसायलाही खरंच खूप छान दिसतं.
इथं स्प्रेड करून घ्या. आता मला सगळंच टाकायचा विचार होता, बट थोडंसं माझं ना की ड्रायफ्रूट्स ना थोडेसे मोठे मोठेच कट झाले. अजून बारीक करून घेतलं असतं तर मी सगळंच टाकले असते, बट चला तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता, नो डाऊट. आणि नंतर हे रोल करून घ्या आणि रोल करून घेतल्यानंतर ना की जसं जमेल, कारण मी थोडंसं माझा हा बॅटर जरासं गरम होता बट मी रोल करून घेत होते, तसंही तुम्ही रोल करून घ्या. थोडंसं थंड झाल्यानंतर केला तरी चालेल, पण खूप थंड होऊ देऊ नका. थोडंसं असं कोमट असेल ना तर तोपर्यंत रोल करून घ्या, त्यामुळे रोलही खरंच खूप छान होतो. आणि जसं तुम्हाला बनवायचं आहे त्या पद्धतीनं तुम्ही बनवून घेऊ शकता. आता हे मी रोल करून घेतलेलं आहे, तर अशा पद्धतीनं रोल केला तरी चालेल. थोडंसं माझं थिकच झालेलं आहे आणि ॲक्च्युली मला पेपर थोडंसं मी अजून कट करायला हवं होतं, किंवा दोन बॅटरमध्ये मी ना की दोन ह्याच्यामध्ये मी जरी केलं असतं ना तरी माझं छान रोल झाला असता, अजून पातळही झालं असतं. सो चला अशा पद्धतीनं मी तर हे रोल करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला ना हे एक तास आपल्याला फ्रीज करून घ्यायचं आहे. फ्रीज नाही, सॉरी, फ्रीजर, फ्रीजमध्ये ठेवून द्या, फ्रीजरला नाही म्हणत आहे मी, वरतीच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि एक तासानंतर ना तो बरोबर प्रॉपर सेट झाला ना तर आपण त्याचे कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गडबड होती श्रीषाची, कारण श्रीषाला ते कधी एकदा खाईन असं झालेलं होतं. थोडंसं पसारा इग्नोर करा, कारण ती आली ना तर आमचा पसारा होतच असतो. तर हे अशा पद्धतीने ती काढलेली आहे फ्रीजमधनंच आणि थोडंसं त्याला मी चिल करण्यासाठी किंवा थोडंसं आराम दे म्हणत होते एक पाच दहा मिनटं तरी, पण ती ऐकत नव्हती, कारण तिला खायची इच्छा होत होती, कटही करायचं होतं तिला. आणि ते लगेच फ्रीजमधनं काढल्यामुळे ना की तर तिला ते कट करता येत नव्हतं, बट कसं बसं केली ती. कसं झालंय सांग? मस्त
तुम्ही पण घ्या.
घाल.
तुमचं मी खाते.
<laughs> कट करताना व्हिडिओ मी काही घेतलेले नाही, पण अशा पद्धतीने छोटे छोटे रोलच कट करून घ्या, मस्त होईल. आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लॉट्स ऑफ लव फ्रॉम naikanchi sonali. तोपर्यंत काळजी घ्या आणि भेटूच आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि काहीतरी छान इनोव्हेटिव्ह असं आपल्याला काही करतच जायचं आहे. सो छान छान व्हिडिओ आपण बनवू. सो तोपर्यंत कमेंट करा, मला लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ नाही आवडला तरी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.